आईंसाठी प्रफुल्लीत केंद्रात योगसत्र आणि आत्मभानाचा आरसा. मातांसाठी आजीवन शुल्कमाफीची डॉ. प्रफुल्ल पाटील यांची ऐतिहासिक घोषणा. भावनाविवश मातांचा सहभाग; पहिल्यांदाच कोणी आमच्यासाठी काही केलं.
कोल्हापूर येथील प्रफुल्लित केंद्रात मातृदिनानिमित्त आईसोबत योग या विशेष उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. मातृत्वाच्या महान तत्वाला मानवंदना देणारा हा कार्यक्रम सौम्य संगीताच्या पार्श्वभूमीवर योगसत्राच्या माध्यमातून उत्साहात पार पडला. या सत्रात सहभागी झालेल्या प्रत्येक मातेला तू सुंदर आहेस, तू महत्त्वाची आहेस असा खास संदेश असलेला प्रेरणादायी आरसा भेट म्हणून देण्यात आला. कार्यक्रमात सहभागी मातांनी योगसत्राद्वारे मानसिक शांती आणि आत्मभानाचा अनुभव घेतला. काही मातांनी भावविवश होत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. आम्हाला आयुष्यात पहिल्यांदाच कोणी असं काही फक्त आमच्यासाठी केलं अशी भावना सेजल खेडकर यांनी बोलून दाखवली. यावेळी प्रफुल्लित केंद्राचे संस्थापक आणि विशेष कार्यकारी अधिकारी डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांनी मातांसाठी ऐतिहासिक घोषणा करत सांगितलं, आजपासून कोणत्याही आईला प्रफुल्लित केंद्रात येण्यासाठी कोणतेही ठराविक शुल्क आकारलं जाणार नाही. आमचं दार त्यांच्या सेवेसाठी सदैव खुलं आहे. प्रफुल्लित केंद्राच्या अध्यक्षा डॉक्टर अल्फिया बागवान यांनी सांगितलं की आजच्या धकाधकीच्या जीवनात आई स्वतःला मागं टाकते. या उपक्रमातून तिला स्वतःशी जोडण्याची संधी मिळावी हाच हेतू होता. या प्रसंगी बिस्मिल्ला नदाफ, सनामुल्ला, माधुरी टेके, क्षितिजा पाटील, भारती आसगावकर, नूतन सरनाईक, उज्ज्वला कांबळे, भारती जाधव, संचित करंबे यांच्यासह अनेक मातांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत असून ही एक प्रेरणादायी सामाजिक कृती ठरली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.